महाराष्ट्रातील ज्या विनर सीटा काँग्रेसच्या आहेत तिथं कमजोर उमेदवार दिला आहे आणि भाजपचा उमेदवार कसा जिंकून येईल हे त्यांनी पाहिलेलं आहे. मुंबई असेल, दिल्ली असेल, काँग्रेसच्या हायकमांडला ज्यांनी आयुष्यभर वसंतदादा पाटील यांनी छातीवर गोळ्या झाल्या, या सगळा इतिहास संपूर्ण देशाला माहीत आहे. मग हे सगळं असताना सुद्धा जाणीवपूर्वक डावललं जातंय. या पाठीमागं काँग्रेस हायकमांड मुंबई असेल, दिल्ली असेल, यांना काही समजत नाही का सांगलीच्या जनतेच्या भावना?
तेव्हा मला डावलला हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला डावललं गेलं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते का डावललं गेलं, ह्यामागे काय षडयंत्र आहे हे न समजण्याइतपत जनता खुळी नाही आहे, अज्ञान नाही आहे. मी सांगायची गरज किंवा मी ह्याच्यावर स्पष्टीकरण करायची गरज नाही आहे. जनता, लोकांना सगळं काही माहीत आहे आणि ते बरोबर ह्या सगळ्या षडयंत्राला मोडून काढण्यासाठी येणाऱ्या काही दिवसात मतदाना स्वरूपात लिफाफा हा ते मुंबई दिल्लीला पाठवणार आहेत.
प्रचार कशा पद्धतीचा असणार आहे आणि कोण आपल्याकडे यासाठी येणार आहे सभेसाठी?
हे बघा, आता उमेदवारी फायनल होईल, अजून यादी लागायची उमेदवारांची. उद्या आम्ही सकाळी हनुमान जयंती असल्यामुळे मारुतीचं दर्शन घेऊन पुन्हा दत्ताचं औदुंबरात दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करणार आहे. उद्या जत तालुक्याचा दौरा आहे. पूर्ण दौऱ्याची 12-13 दिवसाच्या दौऱ्यांची आखणी केलेली आहे. त्याचा लवकरच प्रेस रिलीज आम्ही देऊ. गावोगावी मतदारापर्यंत पोहोचणार. नेत्यांच्या भेटी गेल्या 6 महिन्यात मी प्रत्येक नेत्याला भेटलेलो आहे. प्रत्येक नेत्याची मनाची काय भावना आहे मी समजलेली आहे. आता त्यांना अडचणीत आणण्यापेक्षा मी आता थेट जनतेपर्यंत पोहोचणार आहे.